यांना 50,000 रुपये यांनी हफ्त्यासाठी मागणी केली होती, परंतु आपल्याकडे पैसेच नसल्यामुळे आपण यांना 50,000 देणार कुठून, म्हणून यांना मी नकार दिलेला होता. 200-200 उठाबशा काढायला लावणे अशी शिक्षा दिली व यांच्याकडे असलेल्या रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून यांनी आम्हाला ठोकण्याची धमकी पण दिली. सारखं तुझं एन्काउंटर होणार, तुझ्या घरच्यांना तुझी बॉडी पण नाही सापडणार.
नमस्कार, आपण पाहतायत Thalak Varta. मागील वर्षी मे 2023 रोजी अथेना टर्फचे मालक केवल विकमानी यांना पोलीस विभागातील Ambernath पोलीस उपनिरीक्षक सुहास पाटील यांनी बेदम मारहाण करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. त्या संदर्भात केवल विकमानी यांनी पोलीस उपनिरीक्षक सुहास पाटील यांच्या विरोधात पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून अद्यापही पोलीस स्थानकातून कुठल्याही प्रकारे न्याय मिळत नसल्याने मानवी हक्क आयोगाची धाव घेतली. सदर गंभीर घटनेची दखल घेत मानवी हक्क आयोगाने पोलीस उपनिरीक्षक सुहास पाटील यांच्यावर दंडात्मक कारवाई म्हणून तक्रारदार केवल विकमानी यांना 5 लाख रुपये देण्यात यावे अशी नोटीस देखील बजावली. मात्र पोलीस प्रशासनाकडून अद्यापही या घटनेची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यातूनच तक्रारदार केवल विकमानी यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून या संदर्भात माध्यमांशी बोलताना मला न्याय हवा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी प्रमुख मागणी माध्यमांशी बोलताना करण्यात आली. या संदर्भात झोनल 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की मानवी हक्क आयोगाने सुहास पाटील यांच्यावर 5 लाख रुपयांची दंडात्मक कारवाई केली आहे आणि तसेच पुढील अहवाल आदेशानुसार सादर केला जाईल. अशा प्रकारे भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आळा बसवण्यासाठी पोलीस प्रशासन नेहमीच तत्पर असून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देखील यावेळी बोलताना दिले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak Varta, Ambernath.
काय रे? लाजा वाटत नाही का? अरे तुम्हाला लाजा नाही का? रामखोरांनो, मार आला का? बंद कर रे.
टायमिंग किती वाजले?
रे, निघा बाहेर.
सर, Ambernath हद्दीमध्ये एक टर्फ मालक आहे, त्यांच्यासोबत काही महिन्यांपूर्वी पोलिसांकडून मारहाण झाली होती. एकंदरीत प्रकरण काय होतं आणि नेमकं काय स्टेटस आहे त्या प्रकरणाचं?
सदरचा प्रकार जो आहे ते शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 20/5/2023 रोजी झालेला होता. त्या अनुषंगाने जे PSI Suhas Patil आहेत यांची इन्क्वायरी तत्कालीन जे ACP आहेत राठोड यांनी केली होती. ती इन्क्वायरी केल्यानंतर ते दोषी आढळल्याने त्यांची कसुरी रिपोर्ट सादर करून त्यांना उल्हासनगर कंट्रोल रूमला आपण माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशाने जमा केलं होतं. त्यानंतर त्यांची बदली जी आहे ती पुणे इथं झालेली आहे. त्यानंतर संबंधित जे अर्जदार आहेत केवल विकमाणी यांनी अर्ज केला होता आणि त्या अर्जाची चौकशी आपण केलेली आहे. त्या चौकशीमधून आपण संबंधित जे PSI आहे त्यांच्यावरती आपण नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स दाखल केलेला आहे. तसाच अहवाल जो आहे तो माननीय राज्य मानवी आयोगाला आपण डिसेंबर महिन्यामध्ये सादर केलेला आहे.
सर, आपण पाहतो की पोलीस ऑफिसर जे आहेत ते तहान ऊन सगळंच त्याग करून जनतेच्या रक्षणासाठी असतात, परंतु काही ऑफिसर जर पाहिले तर अशा प्रकारे त्यांच्यावरती असे काही आरोप केले जातात. याकडे आपण कशा प्रकारे पाहतात की कशा प्रकारे नागरिक आणि पोलिसांचा महत्वाचा दुवा जपता आला पाहिजे?
पोलीस आणि नागरिक यांच्यातील सुसंवाद नेहमी असायला हवा. पोलीस हे जे आहे ते जनतेच्या साठी जनतेच्या अनुषंगाने प्राप्त झालेल्या तक्रारी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी असतात. परंतु यामध्ये हा जो अधिकारी आहे तो दोषी आढळल्याने आपण त्यांच्यावरती तसं कारवाई केलेली आहे. त्या कारवाईचा अहवालही आपण सध्या त्यांची नेमणूक जी आहे पुण्यामध्ये त्या पुणे माननीय पोलीस आयुक्त पुणे यांनाही सादर केलेला आहे.
सर, ह्युमन राईट्स कडून देखील आता याची दखल घेतली गेलेली आहे. एकंदरीत काय पुढचा प्रकार?
माननीय राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष साहेबांनी संबंधित केसचा निकाल दिलेला आहे. त्या केसच्या अनुषंगाने त्यांनी जे डायरेक्शन दिलेलं आहे त्या डायरेक्शन आम्हाला प्राप्त झालेले आहेत. शुक्रवारी आम्ही त्या डायरेक्शननुसार पुढील कारवाई करण्यासाठी ACP Ambernath यांच्याकडं सदर प्रकरणाची पुढील चौकशी करण्यासाठी ते अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे. शिवाय यामध्ये या अगोदरच आपण अहवाल जो आहे पुणे पोलीस आयुक्तांना सादर केला असल्या कारणाने त्यामध्येही आणखी जे मान्य राज्य आयोगाचा जो अहवाल आलेला आहे तर तो अहवालही आम्ही सदर आस्थापनेला सादर करणार
सर, या निकालामुळे असे जे भ्रष्ट अधिकारी असतील त्याच्यावरती आळा बसेल?
आहोत. त्यांच्यावरती असलेले जे आक्षेप आहेत त्या आक्षेपा अनुषंगाने जी कारवाई झालेली आहे ती निश्चितच योग्य आहे आणि भविष्यात अशा घटना घडणार नाही या अनुषंगाने पूर्ण आपल्या उल्हासनगर झोनमध्ये आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. शिवाय जे अर्जदार आहेत त्यांनी जे सांगितलेलं आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे किंवा त्यामध्ये कुठलीही घटना घडू शकते, तर त्यांनी त्या अनुषंगाने पण काही अर्ज दिला आणि ज्यांच्याकडून धोका आहे या संदर्भातली माहिती त्यांनी उघड केली तर त्याचीही चौकशी केली जाईल.